ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नळावर पाणी भरण्याच्या कारणावरून भावकीतील दोन गटात लाकडाने, पाईपने व विटांनी हाणामारी झाली. यात एक जण जखमी झाला. गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी अकराच्या सुमारास मुरारजी पेठेतील महात्मा फुले झोप झोपडपट्टीत ही घटना घडली. या प्रकरणी दोन्ही गटांनी परस्पर विरोधात फिर्याद दिली आहे. त्यावरून दोन्ही गटांच्या एकूण दहा जणांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सौदागर विठ्ठल जाधव व दत्ता महादेव जाधव या दोघांनी एकमेकांविरुद्ध फिर्याद दिली आहे. त्यावर अनुक्रमे दत्ता जाधव, आकाश जाधव, विनायक जाधव, मालन गायकवाड, मीरा तुळशीराम जाधव, सुनंदा जाधव आणि सौदागर उद्धव जाधव, मीनाक्षी सौदागर जाधव, महादेव सौदागर जाधव, मनोज जाधव राहणार महात्मा फुले झोपडपट्टी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नळावर आधी आम्ही पाणी भरतो असे म्हणून दत्ता जाधव यांनी सून लक्ष्मी संजना यांनी सौदागर यांच्याशी वाद घातला. त्यामुळे ते घरी गेले. तेव्हा त्यांचा चुलता दत्ता याने आमच्याशी भांडण करायचे आहे का अशी विचारणा करीत हाताने व लाकडाने त्यांच्या डोक्यावर मारले. चुलत भाऊ आकाश याने झाडू पाईपने मारहाण केली, तर विनायक याने घरावर वीट फेकल्या. त्यांनी त्यांच्या पत्नीसह मुलांना बघून घेण्याची धमकी दिली, असे सौदागर यांनी फिर्यादीत म्हटले आहे. तर मीनाक्षी जाधव हिने फिर्यादी दत्ता यांच्या सुनेशी वाद घालत भांडण केले. त्यामुळे तिला समजावून सांगताना पुतण्या सौदागर महादेव यांनी त्यांचा मुलगा आकाश याच्याशी वाद घातला. तसेच विटा फेकल्याने त्यांच्या कपाळास लागून तो जखमी झाला. मीनाक्षी हिनेही त्याला मारहाण केली.